जखमींची नाव आली.
हा हा हा.
हे बघा, इथं जे जखमी आहेत, जे न- इथं उपचार चालू आहेत मॅक्स केअर हॉस्पिटलला, त्या मर्जिना मोहम्मद हनीफ शेख वय पंधरा राहणार खेड, अ, आयशा समीर शेख वय चौदा राहणार राजगुरुनगर अ, तालुका खेड, ऋतुजा पवार वय एकवीस राहणार कांदळी, गणपत बजाबा घाडगे वय बावन्न वर्ष राहणार कांदळी, शुभम संतोष घाडगे वय चोवीस राहणार कांदळी, नाजमीन मोहम्मद हनीफ शेख राहणार अ, खेड म्हणजे राजगुरुनगर. इथं आता हे जे उपचार घेतात ते, हे जे इथं उपचार घेतात ते ह्या जखमींची नावं आहे.
टोटल सहा लोक आहेत.
आणि आपण इथून आता सरकारी दवाखान्यात जाऊ. इथं इथे जखमी जे आहेत याचे नातेवाईक सगळे आता आले. ज्यांचे कोण नात- नातेवाईक राहिले असेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या आधारे, या बातमीच्या आधारे मी जी नावं घेतलीत, कोणाचे जर कुटुंबीय राहिले असेल, नातेवाईक नातेवाईक जर कोणाचे राहिले असेल, बघा, मर्जिना मोहम्मद हनीफ शेख वय पंधरा राहणार राजगुरुनगर म्हणजे तालुका खेड, आयेशा समीर शेख वय चौदा राज राहणार राजगुरुनगर तालुका खेड, ऋतुजा पवार वय एकवीस राहणार कांदळी ज जुन्नर तालुका, गणपत बजाबा घाडगे वय बावन्न वर्ष राहणार कांदळी तालुका जुन्नर, शुभम संतोष घाडगे राहणार कांदळी तालुका जुन्नर, नाजमीन मोहम्मद हनीफ शेख वय बत्तीस वर्ष राहणार राजगुरुनगर तालुका खेड.
परत सांगा नाव.
आता याच्यात शुभम आपले जे कांदळी गावचे आहेत, शुभम असेल, गणपत असेल, अं, यांचे सगळे नातेवाईक आलेत, कारण आम्ही ते स्वतः होतो, बरोबर. अं, फक्त जर खेडचं जर कोण राहिला असेल तर या आले ना, जर कोण राहिला असेल या बातमीच्या द्वारे तुम्ही सगळे नातेवाईक इथे या मॅक्स केअर हॉस्पिटल नारायणगावला.
खेडचे.
तसं सगळेजण इथं स्थानिक ग्रामस्थ असेल, आम्ही सगळेजण आहोत इथं, डॉक्टरांना पण व्यवस्थित लक्ष देतात आहे. परंतु जर कोणाचे नातेवाईक या माध्यमातून जर कुणाला जर समजलं तर इथं तुम्ही मॅक्स केअर हॉस्पिटलला या.
ठीक आहे, चला.